शोभत नाही. हे इथे फेकून देण्याची कामं चालू आहेत, उतरवून पण नाही ठेवत. हे बघा, हे बघा, गणपतीच्या वरनं चाक फिरवले. हे बघा, ही मूर्ती बघा. ए, इधर कोण देख रहा है? ए, तुम कौन?
काय आहे?
सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार आपल्याला ज्या पीओपी मूर्त्या आहेत आपल्या गणपतीच्या, त्या मूर्त्या आपल्याला समुद्रात फेकायच्या नाही आहेत, सहा फुटापेक्षा छोट्या मूर्त्या. तर आपल्याला डायरेक्शन्स अशा आहेत की अ, ह्या ऑर्डर्स आपल्याला एक दहा दिवसापूर्वी मिळालेल्या आहेत. त्याच्यामुळं आपण मग आपला हा प्लांट आहे तर तिथं आपण स्टोअर करणार आहोत दहा दिवसाच्या मूर्त्या येतील त्या. त्याच्यानंतर आपले काही प्लान्स आहेत की ज्याच्यामध्ये आपल्याला मोस्टली आपण कलश बनवू, निर्माल्य कलश, आणि ते सगळ्या मंडपांना परत.
तोपर्यंत ह्या मूर्त्यांची विटंबना होणार नाही का?
विटंबना आता जे प्रोसेसिंग मला मी स्वतः त्या बाबतीत आम्ही स्वतः तेवढेच सेन्सिटिव्ह आहोत.
हा सेन्सिटिव्ह एरिया आहे, बरोबर आहे?
क्या है इसमें भाई? गणपती गणपती आहेत. कुठनं आले? भांडूपवरनं. तुम्हाला भांडूपवरनं इकडे टाकायला सांगितले गणपती खाली करायला हा महानगरपालिकेतर्फे ना. आणि हे आहे डम्पिंग डायघरचं. डायघरच्या डम्पिंगमध्ये ह्या लोकांनी गणपती टाकण्यासाठी आणलेले आहेत. ही आपल्या एक गणपतीची विटंबनाच एक प्रकारे.
एक गाडी खाली झाली रे, एक गाडी खाली झाली. ए थांबव त्याला, थांबव. ती गाडी खाली झाली, थांबव त्याला, थांबव त्याला, थांबव.
थोडा थोडा लेले आगे.
तुम्ही आणलात गाड्या?